हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि आज आहे शुक्रवार आणि मी 2 दिवस झालं व्हिडिओ काय टाकलेलं नाही, कारण 2 दिवस माझा मोबाईल बंद पडलं होतं आणि आज सकाळी सुरू झालेला आहे आणि ब्लॉगनं सुरू केलं आहे. चला, आजचा ब्लॉग आहे. आम्ही काल गेलतो दवाखान्याला आणि येताना आम्ही म्हणजे बाजार करून आणलेला आहे, म्हणजे भाजी ते. चला, काय काय आणलेलं आहे दाखवतो. 10 रुपयाला 4 पेंड्या होतं आणि 4 पेंड्या आणलेला आहे बघा. आणि ते कसं ठेवलेलं आहे, मी एका पाणी म्हणजे तांब्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. मग त्या पाण्यात 4 पेंड्या असं ठेवलेलं आहे आणि मस्त कसं काल ठेवलेलं आहे असं अजून टवटवीत तसं आहे. फ्रीजमध्ये ठेवलं तर हे होतं आहे, म्हणून मी इथं कुठं फ्रीज, म्हणून मी तांब्यात ठेवलेलं आहे पाण्यात. मग कोथिंबीर किती मस्त टवटवीत राहिलेलं आहे बघा. असं 2-3 दिवस पण राहतं आहे, काही होत नाही असं. आणि शेपूची भाजी पण आणलेलं आहे बघा. हे पण 10ला 4 होते पेंड्या बघा कसं आहे. आणि असं 4 पेंड्या आणलेलं आहे 10 रुपयाचं कोथिंबीर आणि शेपू. आणि इकडं कारली आणि बटाटो, मस्त वांगी, काट्याची वांगी, टोमॅटो, लिंबू असं सगळं बाजार करून आणलेलं आहे. आणि ह्यांनाच दाखवायला गेलतो आम्ही दवाखान्याला आणि त्यांनी सोमवारी या म्हटलेत आणि सोमवारी परत जायचं आहे. चला, आता मी शेपूची भाजी करणार आहे आणि ते कसं करायचं शेअर केलेलं आहे. चला, रेसिपी सुरू करूया. इकडं बारीक चिरून घेतलेलं आहे शेपूची भाजी आणि मिरची आणि कांदा चिरून ठेवलेला आहे. तर 2च पेंड्या करतो. भाजी कसं स्वच्छ धुवून घ्यायचं.
पेरू, आमच्या झाडाचं पेरू.
तुमच्या झाडाचं कवा लावलाय? पेरू आणलेला आहे बघा.
8 पेरू आहे झाडाला, पेरू उठल्यात.
लागल्यात. पेरू आणलेला आहे त्यांनी. आणि इथं शेजारच्या रानात पेरू लागलेलं म्हणजे लागलेलं होतं आणि तिकडे गेलं होतं, त्यांनी आणलेलं आहे. आणि भाजीसाठी इथं डाळ पण शिजत ठेवलेलं आहे. तेल गरम झालेलं आहे. तेलामध्ये कांदा आणि मिरच्या टाकलेला आहे. कांदा मिरची व्यवस्थित भाजायला पाहिजे. व्यवस्थित भाजल्यानंतर मग भाजी टाकायची आणि डाळ.
आणि थोडंसं चवीनुसार मीठ पण टाकायचं. आणि भाजी कसं जास्त वेळ शिजवायचं नाही, म्हणजे जर कच्चं राहिलं तर पण चालतंय, कारण जास्त शिजलं तर त्याचं चवच जातंय.
अर्धा सोडा.
म्हणून मी इथं जास्त वेळ नाही, 2 मिनटं मंद गॅसवर ठेवलेलं आहे. आणि इकडं बाहेर आलो आहे. बाहेर कसं पावसाचं वातावरण आहे, 2 दिवस झाला आभाळ भरलेला आहे आणि इकडं झिरमीट पाऊस पडायला लागलो आहे. आणि इकडे भाजी पण तयार झालेला आहे. मस्त गरम गरम भाजी आणि चुलीवरचं कडक भाकरी या जेवायला तुम्ही पण. शेपूची भाजी इकडे तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करतो. आणि बाकीचं माझं काम सगळं आवरलेलं आहे. आता जेवायला 2 वाजलेलं आहे. बघा भाकरी आणि शेपूची भाजी या जेवायला. आणि इकडे जेवायला बसलेलं आहे आम्ही. सकाळचं काम सगळं काम आवरलेलं आहे. आणि आता जेवण इकडे बाहेर आलो आहे. हे माती बघा, काल 4 टॉयले इकडं माती आणून टाकलेलं आहे आणि मग ते माती सगळं सफाई केलेलं आहे बाबांनी सगळं. आणि इकडं अजून थोडं आहे, ते पण करायचं आहे. आणि ते पूर्ण माती आहे इकडं इथपर्यंत एवढं पसरायचं आहे. आणि इकडं मी ते बाथरूमसाठी कडेला 4 पाटी टाकायचं आहे, ते इकडं मी टाकायला लागलो आहे. हे कसं ते पाणी म्हणजे जास्त पाऊस पडल्यावर कडेला पाणी जाऊ नये म्हणून ते माती टाकायचं असतं म्हणून टाकलेलं आहे. आणि प्लीज चॅनलवर नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. आणि सगळ्यांचं कमेंट मी वाचलेलं आहे, सगळ्यांचं कमेंट खूप छान छान कमेंट येतात. असेच सपोर्ट करत राहा आणि तुमचा सपोर्टचं खूप गरज आहे मला, प्लीज सपोर्ट करा. आणि व्हिडिओ पूर्ण बघा, अर्धवट बघू नका.
जास्त काय टाकायचं नव्हतं, एवढंच टाकलेलं आहे. अजून इकडं आहे आणि तिकडं सगळं ते पसरायचं आहे. बाबा म्हटले मी करतो उद्या. अजून एवढं आहे. 2 दिवस झालं असं आभाळ पडलेलं आहे, पाऊस येतोय का असं. आणि सकाळी 4 ठेम पाऊस येऊन गेला इकडं. आणि तूर पण ते रानात बघा कापून टाकलेलं आहे ते वाळण्यासाठी. मग आता उद्या 2 दिवसात गोळा करायला पाहिजे, पाऊस येईल आता असं वातावरण आहे, कारण तिकडं बाहेर कुठं पाऊस पडायला लागले म्हणून असं इकडचं वातावरण झालेलं आहे. झिरमीट पाऊस सकाळी येऊन गेलेला आहे. आणि मी व्हिडिओ इथंच थांबवतो. आजचा व्हिडिओ छोटासा आहे, कारण 2 दिवस झालं मी व्हिडिओ काही केलेच नाही, कारण मोबाईलचं अचानकच काय झालं ते बंद पडलं होतं. आणि आजचा व्हिडिओ इथंच थांबवतो. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.